संघर्ष मराठी 24 न्यूज, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
एकत्र कशासाठी जमलोय? तर आज आपला जो कार्यक्रम आहे प्रधानमंत्री आवास योजना, तर याची जी लाभार्थ्यांची मंजुरी आहे ती माननीय आपले भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा भाई यांच्या हस्ते आपल्याला म्हणजे फीसी होणार आहे. त्या राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायचे आणि या सर्व घराचा ते आज म्हणजे थोडक्यात शुभारंभ करणार आहेत. तुम्हाला सर्वांना ते आपल्याला प्रमाणपत्र वाटप करणार आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी सर्व लाभार्थी आणि जे काही नवीन लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत. आपल्या सर्वांचे मी ग्रामपंचायतच्या वतीने स्वागत करतो आणि स्वागत करतो. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन म्हणून तुम्हाला मी सांगतो की हे जे आपले एकूण 45 लाभार्थी आपल्या कातळवेढे गावामध्ये म्हणजे भविष्य कधीच एवढी मंजुरी आपल्या घरकुलांना प्राप्त झालेली नाही, परंतु या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आपण जे ग्रामपंचायतने जे नावं लाभार्थी कळवले होते वर, ते सर्व लाभार्थ्यांना आपल्या मंजुरी मिळालेली आहे. तसेच शासनाने आपल्याला याच्या व्यतिरिक्त सांगितलेलं आहे की जे काही नवीन लाभार्थी असतील, गरजू लाभार्थी असतील, त्यांचा देखील सर्वे चालू झाला आहे. त्यांचे देखील नाव आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्याला त्याची यादी करून ते देखील आपल्याला सर्वेला उपलब्ध करून त्यांची देखील आपल्याला माहिती द्यायची आणि त्यांना देखील मंजुरी मिळणार आहे. तर या घरकुलाचं जे आपलं जे माननीय गृहमंत्री यांच्या हस्ते जे आपल्याला म्हणजे प्रमाणपत्र वाटप होणार आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला काय आहे, लाभाचे स्वरूप कसं आहे तुम्हाला मी सांगतो. आता आपल्याला सर्वांना घरकुल मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्वांना पहिला हप्ता आपला 15,000चा खात्यावर जमा होणार आहे. आज माननीय गृहमंत्री यांच्या हस्तेच तो आपल्याला वितरण ऑनलाईन वितरण होणार आहे. त्यांनी ते त्यांचा कार्यक्रम झाला की आपल्याला ते खात्याला सर्वांना ते आपलं अनुदान प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर आपला दुसरा हप्ता आहे तर तो कसा आहे, मंजुरीला आपला पहिला 15,000चा आहे. त्याच्यानंतर दुसरा हप्ता जोता काम, जोता पातळीचं आपलं काम झालं की आपल्याला 70,000 रुपये मिळणार आहे आपला दुसरा हप्ता. त्याच्यानंतर आपला तिसरा हप्ता जो मिळणार आहे की तो छतापर्यंत सज्जापर्यंत जर काम आपलं सर्व लाभार्थी सज्जापर्यंत काम झालं की 30,000 भेटणार आहे. आणि चौथा हप्ता म्हणजे शौचालय वगैरे संपूर्ण घरकुल पूर्ण झालं की त्याला आपल्याला 5,000 रुपये भेटणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त लाभ आहे आपल्याला महाराष्ट्र महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण प्रत्येक घरासाठी म्हणजे जॉब कार्ड आपण काढले तर आपल्याला 4 लाभार्थी द्यायचे, तर त्या 4 लाभार्थ्यांचं आपण मस्टर काढणार आहेत आणि मस्टरच्या माध्यमातून आपल्याला सरकार आपल्याला 90 दिवसाची मनुष्य दिवस आपल्याला काम करायचे आणि 26,730 रुपये आपल्याला ते प्राप्त होणार आहेत. आणि त्याच्यानंतर घरकुल पूर्ण झालं, हे अनुदान भेटल्याच्या नंतर आपल्याला शौचालयाचा SBM स्वच्छ भारत मिशन याच्या अंतर्गत आपल्याला 12,000 रुपयाचं अनुदान प्राप्त होणार आहे. आणि